नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत.
भोकरदनचे उपविभागीय अधिकारी कार्यालय वेळेच्या अगोदर कर्मचाऱ्यांनी गेट बंद केले. या ठिकाणी उपविभागीय अधिकारी हजर नसल्याने यांच्या गैरहजेरीमध्ये वेळेच्या अगोदर कर्मचारी ऑफिस बंद करून बाहेर निघत आहे. यांना कोणाचाही धाक नाही, यांची मनमानी चालत आहे. तरी उपविभागीय अधिकारी वेळेच्या अगोदर जाणे हे कोणत्याही कर्मचाऱ्याला बंधनकारक नाही. वेळ झाल्याशिवाय कोणत्याही अधिकाऱ्याने ऑफिसच्या बाहेर पडू नये. तरी उपविभागीय अधिकारी यांनी तात्काळ या अशा अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस काढण्यात यावी, असे जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलच्या वतीने हा एक जिओ टॅगिंग फोटो आहे.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.